नमस्कार, मी प्राजक्ता जगदीश सुपेकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सारखळ, तालुका जिल्हा सातारा इथं उपशिक्षिका म्हणून काम करत आहे. आज मी अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन या प्रशिक्षणानंतर मला जो काही माझ्या वर्गात अनुभव आला तो मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करू इच्छित आहे. खरं तर प्रशिक्षण इतकी झाली, पण या प्रशिक्षणामध्ये जो आपण या 5 दिवसांमध्ये जे काही या प्रशिक्षणात घेतलं ते मात्र खरोखरच सगळ्यात वेगळं वाटलं मला. आणि सगळ्यात जास्त मला फायदा झाला तो म्हणजे गतीने शिकणे. खरं तर इतकी मुलं उत्साहाने त्याच्यामध्ये भाग घ्यायला लागली की मलाही कधी कधी प्रश्न पडायला लागला की आता ह्यांना कंटिन्युअसली कोणकोणते टास्क द्यावेत. जेव्हा सुरुवातीला टास्क दिले तेव्हा थोडीशी गती कमी होती, मुलं करत होती पण गती कमी होती. हळूहळू त्याच्यातली गती वाढत गेली आणि गती वाढण्याचा इतका छान मला अनुभव आला की कमी वेळेत अधिक काम मुलांकडून होऊ लागलं. आणि शिवाय सगळ्यात जास्त छान की वर्गाचं मला चित्र अत्यंत आनंदही बघायला मिळालं. मुलं उत्साहानं भाग घेत होती आणि इतकं छान वाटत होतं त्यांनाही की शिकणं किती आनंदी असू शकतं याचा प्रत्यक्ष अनुभव मुलं घेत होती आणि मुलांचं काम बघून मलाही मानसिक समाधान मिळत होतं. रोज वेगळं आव्हान, रोज वेगळ्या आव्हानांना पूर्ण करणं आणि मग सेल्फी विथ सक्सेससाठी उभं राहणं. खरं तर इतकी छान गोष्ट मुलांना मिळाली की आपण जर चांगलं काम केलं तर आपला सेल्फी काढला जातो आणि त्या सेल्फीत मी आलो पाहिजे, मला इन्व्हॉल्व्ह होता आलं पाहिजे, म्हणून मुलं जास्तीत जास्त प्रयत्न करायला लागली. जी मुलं पाठीमागं पडत होती ती मुलं हळूहळू या प्रवाहात यायला लागली, स्वतःहून न समजलेलं उदाहरण समजून घेऊ लागली आणि त्या पद्धतीनं करायला लागली. मग ते इंग्रजी असो, गणित असो, मराठीतला टास्क दिलेला असो, कोणताही टास्क आनंदानं पूर्ण करणं त्यांच्यासाठी एक खूप छान पर्वणी वाटायला लागली. अगदी इतकंच काय, दुसऱ्या दिवशी तर असं असायचं की मॅडम कालचा आपला हा सेल्फी राहिला होता, आता घेऊया का? मुलांचा हा उत्साह बघून मलाही खूप छान वाटलं आणि मला असं वाटलं की मी जे काही प्रशिक्षण 5 दिवस घेतलं ते प्रशिक्षण माझं सार्थकी लागलं. आणि खरंच मला मी माझ्या संयोजकांना अगदी धन्यवाद देते की त्यांनी मला पुन्हा पुढं 3 टप्प्यामध्ये सुलभक म्हणून काम करण्याची संधी दिली. जेव्हा मी हे काम करत गेले तेव्हा मला ते प्रशिक्षण अधिकाधिक समजायला लागलं आणि जसं मला समजायला लागलं त्या पद्धतीने इम्प्लिमेंटेशन माझ्या वर्गात मला करता आलं आणि तो अनुभव माझ्यासाठी खरोखर अगदी आनंददायी होता.
जेव्हा मी माझ्या वर्गातल्या काही गोष्टी माझ्या मिस्टरांसोबत शेअर केल्या तेव्हा त्यांनाही आश्चर्य वाटायला लागलं. तेही मला म्हटलं, अगं इतका छान रिस्पॉन्स देतात तुझी मुलं, विशेष आहे मग. आणि मला मग हा जो काही रिप्लाय मिळाला सरांकडून माझ्या मिळाला, माझ्या विद्यार्थ्यांनी केलेल्या अध्ययनातल्या प्रगतीचा रिस्पॉन्स मिळाला, त्याच्याने मलाही असं वाटलं की खरंच हे प्रशिक्षण अतिशय उपयुक्त आहे. फक्त आपण ते समजून घेणं आणि समजून घेतलेल्या ताकदीनं आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं हीच आपली कर्तव्य आणि जबाबदारी आहे. आणि मुलांना जास्तीत जास्त अध्ययनामध्ये सक्रिय ठेवणं आणि त्याच्यासाठी वेगवेगळी आव्हानं तयार करणं हेच काम आपल्यासाठी आहे. आणि मला वाटतं इथून पुढे देखील या प्रशिक्षणाचं उत्तम उत्तम फलित आपल्या सर्वांमध्ये आणि आपल्या विद्यार्थ्यांमध्ये बघायला मिळावं आणि बघायला मिळेल देखील, आणि अशी मी अपेक्षा व्यक्त करते. आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांना या नवीन अध्ययन प्रक्रियेच्या व्यवस्थापनासाठी, प्रशिक्षणासाठी आणि इथून पुढं आपल्या ज्या विद्यार्थ्यांची आपल्याला अधिकाधिक प्रगती दिसेल याच्यासाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.